असं म्हटलं जातं की शिवाजी महाराजांनी नांगर धरणाऱ्या शेतकऱ्याच्या हातात शस्त्र दिलं आणि संतांनी त्याच शेतकऱ्याच्या हातात धर्म दिला. तर सर, आतापर्यंत जे सांगितलं सरांनी ते खरंच खूप छान आहे, एक वेगळा विचार आहे हा. तर सर, मला आता असं विचारायचंय की तरुण पिढीच्या दृष्टीने तुम्ही वारीचा कसा रेलेव्हन्स लावाल?
अगदी. मला असं वाटतं की संतांच्या काळात जेवढी वारीची आवश्यकता नव्हती तेवढी आज आहे.
आज आहे, खरंय.
कारण आत्ताची जर तुम्ही तरुणाई पाहिली तर ती सगळी थोडीशी ज्याला आपण वैफल्यग्रस्त झालेली आहे आणि त्यांना जर समजा कुठे आधार मिळेल तर तो आधार मला असं वाटतं की तो वारीतच मिळेल. म्हणजे आता जर समजा तुम्ही वारी पाहिली तर त्याच्यामध्ये निर्मल वारी, हरित वारी, स्वच्छता वारी, आरोग्य वारी असे खूप त्याच्यात प्रकार आहे. आणि आजकाल एक झालेलं आहे की आजकाल एक IT दिंडी येते.
हो.
ITच्या मुलांना 15 दिवस रजा काढून वारीमध्ये का सामील व्हावं असं वाटतं? कुठलं असं आकर्षण आहे की ज्याच्यामुळे ते वारीला येतात? अन्यथा त्या लोकांचं जे आयुष्य आहे ते आयुष्य रात्री सुरू होतं, म्हणजे त्याचा दिवस रात्री सुरू होतो. आणि तुम्ही जर पाहिलं तर ह्या ITच्या लोकांच्या डोक्यावर सतत टांगती तलवार असते. म्हणजे एक त्यांच्या दृष्टीनं इनसिक्युअर तर त्यांना वाटतंच, वैफल्यग्रस्त तर ते आहेच, शिवाय त्यांना आपण म्हणू स्ट्रेस म्हणजे एक ताण आणि अँझायटी म्हणजे भीती.
खरंय.
म्हणजे ताण आणि भीती ह्या दोन्हीचा त्यांच्यावर खूप मोठा जबरदस्त पगडा आहे. आता ह्याच्यामधून जर समजा आपली सुटका करायची असेल, आपल्याला जर मनशांती मिळवायची असेल तर मग कुठलं साधन आहे? हा, मी जर समजा एखादं व्यसन केलं तर मला तात्पुरता रिलीफ मिळेल, परंतु तो कायमस्वरूपी आहे का? म्हणजे व्यसन न करता मला मनशांती मिळू शकते का? मी व्यसनाधीन न होता मला आत्मशांती मिळवता येईल का? आत्मसुख मिळवता येईल का? तर येते, ते वारीमध्ये येते. तुम्ही जर बघितलं की आजकाल आपण बघितलं तर प्रत्येकाला मोबाईलचं व्यसन लागलेलं आहे. म्हणजे आपण त्याचं एक आपल्याला म्हणूयात की व्यसनच जडलेलं आहे. जर तुम्हाला मोबाईलपासून डिटॅक्स व्हायचं असेल तर तुम्ही वारीला या. म्हणजे संतांनी घरदार विसरून जे वारीमध्ये सामील झाले, नामस्मरणात सामील झाले, तोच अनुभव ह्या आजच्या ITच्या मुलांना येतो आहे. तर मला असं वाटतं की आज जर समजा तुम्ही पाहिलं तर आज तरुणांची संख्या जास्त आहे वारीमध्ये.
हो.
जर समजा तुम्ही बघितलं, अर्थात त्यात हौशे गवशे नवशे हे सगळेजण असतात आणि आजकाल कसं आहे की 15 दिवसाची वारी करणं सगळ्यांना शक्य नसतं. मग कोण कोण काय करतं, आळंदी ते पुणे, नंतर पुणे ते सासवड, मग त्याच्यामध्ये दिवे घाट वगैरे, आणि मग प्रत्येक वर्षी पुढचा पुढचा टप्पा असं करत जातात. कारण तसं प्रॅक्टिकली पाहायला गेलं तर 15 दिवसाची सुट्टी आजच्या काळात मिळणं हे अवघड आहे. पण तरीसुद्धा ITची जी दिंडी आहे त्यांच्याशी आम्ही काही संवाद साधला तर त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्हाला खूप मोठं समाधान याच्यामध्ये मिळतं. म्हणजे आम्ही हे विसरून जातो की बॉस आपल्याला काहीतरी झापणार आहे आणि आपल्या डोक्यावर एक काहीतरी टांगती तलवार आहे की ह्या या दिवसात आपल्याला टार्गेट आहे, टास्क आहे की इतक्या इतक्या दिवसात मला हे काम पूर्ण करायचंच आहे, नाही केलं तर मग ते जी अस्वस्थता आहे ती अस्वस्थता त्यांचं मन पोखरून टाकते. तर त्याच्या अगदी विरुद्ध अनुभव त्यांना ह्याच्यामध्ये येतो. आता हे खरंच आहे की तो एक समूहाचा पण अनुभव आहे. आणि कसं आहे की जर आपण सायकोलॉजिकली पाहिलं तर आपलं मन हे समूह मन होऊन जातं. म्हणजे आपण जर एकटे असलो तर आपल्या मनात असंख्य आणि नाना विचार येऊन जातात, परंतु जर समूहासोबत आपण असलो तर समूहाची भावना ही नकळत आपली होती. म्हणून संतांनी सुद्धा काय सांगितलंय की एकट्याने तुम्ही भजन कराच, पण एकट्याने भजन करण्याच्या ऐवजी तुम्ही कीर्तनात जा, भजनी मंडळात जा. मग तिथे कसं होतं, तिथे तुमचं मनाची तयारी असो नसो तिथे तुम्ही रामकृष्ण हरी म्हणायलाच लागता, जय जय विठोबा रखुमाई म्हणायलाच लागता. एकांतात असताना कदाचित तुमचं मन इकडे तिकडे भरकटेल, पण जेव्हा तुम्ही समूहात असता तेव्हा तुम्हाला समूहासोबत वागावं लागतं. आणि म्हणून त्यांनी भजन आणि कीर्तन ही सामूहिक उपासना दिलेली आहे. वैयक्तिक उपासना तरी करायचीच, पण सामूहिक उपासना करायची. आणि तशी ही वारी ही सामूहिक उपासना आहे. आणि ह्या सामूहिक उपासनेमध्ये नकळत ते सामील झाले, ह्या मुख्य प्रवाहामध्ये ते आले, तरी सुद्धा त्यांच्या मनाला शांती मिळते. आणि नुसतं IT मधले नाही, तर आजकाल जर समजा तुम्ही पाहिलं तर परदेशी लोकांचं सुद्धा ह्याच्यामध्ये भरणं आहे.
हो हो,
म्हणजे हे सुद्धा आपल्याला मान्य करावं लागेल. तुम्ही मला सांगा, अमेरिका, रशिया, जर्मनी इथल्या लोकांना काय पडलेलं आहे की जे त्यांचा देश सोडून आपल्याकडे येतील आणि 15 दिवस इथे वाया घालवतील. तिथे तर त्यांच्याकडे तुम्हाला माहिती आहे की कामाचं खूप महत्व आहे, वर्किंग आवर्सला तिथे खूप हे आहे. मग असे 15 दिवसाचे वर्किंग आवर्स किती त्यांचे वाया गेले असं ते हिशोब करत नाही. इथे कसं असतं माहितीये का, इथे काय मिळेल ह्याच्यापेक्षा आपण काय दिलं ह्याला महत्व आहे. जो खरा वारकरी असतो ना, तो खरा वारकरी आपल्याला काय मिळेल हे बघत नाही, पण मी पांडुरंगाला किती अर्पण केलं हे तो बघतो.
बघत
आणि म्हणून ह्या 15 दिवसाच्या काळामध्ये माझ्याकडले मी कुठले अवगुण किंवा माझ्याकडले मी कुठले गुण ह्या पांडुरंगाच्या आणि विठ्ठलाच्या चरणी अर्पण केले ह्याच्याकडे त्याचं जास्त लक्ष असतं. आणि म्हणून ह्या ITच्या मुलांना आणि ह्या परदेशी माणसांना ह्याच्यामध्ये खूप समाधान वाटत असावं. आणि हे त्यांची चर्चा केल्यानंतर सुद्धा आपल्या लक्षात येतं. आणि ह्याच्यामध्ये आजकाल दुसरा एक सकारात्मक बदल असा केलेला आहे की आपलं जे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आहे, तर त्या पुणे विद्यापीठाची सुद्धा एक हरित दिंडी, जलदिंडी ही सुद्धा आता विद्यार्थ्यांची तिथे जाते. आणि मग त्याच्यामुळं विद्यार्थी तर तिथं साफसफाई तर करतातच, परंतु विद्यार्थ्यांना सुद्धा तिथले जे काही रीतिरिवाज आहे त्या रीतिरिवाजाची एक आपल्याला ओळख होते.
आता हे जर पाहिलं तर रीतिरिवाज सुद्धा पाहण्यासारखे आहेत. तर जो खरा वारकरी आहे तो शिस्त कधीही मोडत नाही. आता जे वारकऱ्यांच्यावर किंवा वारीमध्ये जे आक्षेप घेतले जातात की हे खूप बेशिस्त आहे, पण तुम्हाला मी खरं सांगतो की जो खरा वारकरी आहे तो खरा वारकरी शिस्त कधीही मोडणार नाही. कारण त्यांच्या दिंडीची रचनाच अशी केलेली आहे की पुढे जो असतो तो पुढे ध्वजधारी असतो, म्हणजे ज्याच्या हातात पताका असतात. त्या पताका कशासाठी, तर त्या पताकामुळे कळावं की हे तर काहीतरी आपल्याकडं वैभव येत आहे. त्याच्यानंतर ज्यांच्या हातात टाळ असतात ते टाळकरी असतात, त्याच्यानंतर विणेकरी असतात आणि त्याच्या मागं महिला असतात. आणि ज्या महिलांच्या डोक्यावर हंडा असतो आणि तुळस असतं. आणि आपल्याला एक आश्चर्य वाटेल की ह्या महिलांना ज्यांच्या डोक्यावर तुळस असते त्यांना तुळसमाय म्हणतात. तर अशी ती त्यांच्या डोक्यावर हंडा का, तर पूर्वीच्या काळी पाण्याची सोय नसायची, आत्ता टँकर निघाले, तर पूर्वीच्या काळी एवढ्या दिंडींना पाणी भरण्यासाठी मोठा हंडा त्यांच्या डोक्यावर असायचा. आणि तुळसमाय म्हणजे ही तुळसमाय आत्ता आपल्याला माहिती आहे की तुळस ही आपल्याला ऑक्सिजनचा पुरवठा करते, परंतु त्या काळामध्ये आपल्या सगळ्या संतांनी तुळशीचं महत्त्व अधोरेखित केलेलं आहे. म्हणून विठ्ठलाला तुळशीची माळ, गळ्यामध्ये तुळशीची माळ, बुक्का आणि सोबत तुळस, आणि अशा पद्धतीने तो सगळा समाज चालतो. आता जो खरा वारकरी आहे त्याला जर समजा पलीकडे जायचं असेल किंवा रस्ता ओलांडायचा असेल तर तो मध्ये आधे ते दिंडीत मधून रस्ता ओलांडणार नाही. दोन दिंड्यांच्या मध्ये ध्वजधारी असतात, पताकाधारी असतात, ते पताकाधारी आल्यानंतरच तो रस्ता ओलांडणार, मध्ये आधे तो रस्ता त्याचा छेद करून तो जाणार नाही. हा खऱ्या वारकऱ्याचं लक्षण. दुसरं असं की जे वारकरी असतात ते वारकरी दिंडीमध्ये चारांची ओळ केलेली असते किंवा पाचांची ओळ केलेली असते. ते पहिल्या मुक्कामापासून निघेपर्यंत, पुढे नंतर तो त्यांचा जो विसावा आहे तो विसावा आणि त्याच्यानंतर परत दुसरा विसावा आणि मुक्कामाचं ठिकाण, जेवणाचं ठिकाण, अशा पद्धतीने थांबतात. वाटेमध्ये जी लोक तथाकथित लोक, त्यांचा मी त्यांची क्षमा मागतो, त्यांचा उद्देश चांगला आहे, जी लोक खाद्यपदार्थ वाटतात, खरा जो वारकरी आहे तो खरा वारकरी दिंडी शोधून कधीही ते खाद्यपदार्थ घ्यायला जाणार नाही. ही शिस्त कोण मोडतं, की जे लोक बघे आहेत ते बघे लोक ही शिस्त मोडतात आणि ते खाद्यपदार्थ घेण्यासाठी पळतात. खरा वारकरी तिकडे जाणारच नाही, कारण त्यांनी भिशीवरून ते दिंडीमध्ये आलेले असतात आणि त्या दिंडीने त्यांची सगळी व्यवस्था केलेली असते. म्हणजे तुम्ही बघा, 18 दिवस ती वारी असते, 18 दिवसाची 2 जेवण म्हणजे 18 दोन्ही 36, 2 चहा, 1 नाश्ता आणि अशा पद्धतीचा विसावा. त्यांची भिशी असते 5,000 पासून 500 पासून 2,000 पर्यंत भिशी असते, ती भिशी त्यांनी दिलेली असते आणि तो जो दिंडी प्रमुख असतो ते दिंडी प्रमुख त्यांची सगळी व्यवस्था करीत असतो. हे जे बगे असतात ते बग्यांनी हे सगळे गर्दी केलेली असते. आणि मी तुम्हाला खरं सांगू का, सासवड नंतर हे बग्यांची गर्दी कमीच होते.
त्यानंतर राहतच नाही, कारण सासवड नंतर एक खाऊ पदार्थाचं वाटप होतच नाही.
<laughs> होतच नाही.
त्याच्यामुळे सासवड नंतर आपोआप ती लोक बाजूला सरतात. त्यामुळे खरा वारकरी जो आहे तो खरा वारकरी कधीही दिंडीची शिस्त मोडणार नाही. दुसरं तुम्हाला सांगतो की विसावा असतो, 2 विसावा असतो, पण शेवटी माणसं आहे, विसावा असतो. मग विसाव्याच्या ठिकाणी पालखी थांबते. पालखी थांबल्यानंतर मग नंतर आता त्यांना बोलवायचं की बाबा आता पालखी निघाली आहे. मग तेव्हा त्या काळात कसं स्पीकर वगैरे नव्हतं, अजून सुद्धा स्पीकर नाहीये. तर त्या काळामध्ये तुतारी वाजवली जाते. माऊली जेव्हा प्रस्थान ठेवते, पहाटे 6-6:30 प्रस्थान ठेवते, तेव्हा पहिल्यांदा तुतारी वाजवली जाते. आणि मग जो चोपदार असतो तो चोपदार वरती आपला दंड करतो आणि दंड केल्यानंतर मग सगळ्यांना समजतं की आता पालखी निघालेली आहे. सगळ्यांचं लक्ष त्या तुतारीकडे आणि त्या दंडाकडे असतं. आणि मग जे विसाव्याला कुठं झाडाखाली म्हणा, विहिरीखाली बसलेले असतात ते त्या मार्गाला लागतात. आणि मार्गस्थ होताना ते काय करतात, तर ते मार्गस्थ होताना पहिल्यांदा त्या मार्गाच्या पाया पडतात की आपण पांडुरंगाचा मार्ग चालतोय, विठोबाचा मार्ग चालतोय, आपण ह्या दिंडीपासून थोडंसं अलग झालो होतो, काही का होईना विसाव्यासाठी आपण झाडाखाली बसलो होतो, तर त्याची क्षमा याचना करण्यासाठी पुन्हा रस्त्यावर येताना, पुन्हा मार्गस्थ होताना ते रस्त्याच्या पाया पडतात आणि मग सामील होतात. त्याच्यामुळे ह्याची एक शिस्त ही ठरलेली आहे. तुम्ही आतापर्यंत बघा, कधीही हे तुम्ही चेंगराचेंगरी झाली वेगळ्या कारणामुळे झाली. आजकाल कसं झाले की पालखी जो मार्ग आहे, पालखी मार्ग 4 पदरी, 2 पदरी, 6 पदरी असा केलेला आहे. त्याच्यामुळे झालं कसं की पूर्वीच्या काळी कसं होतं, जी दिंडी चालताना ते दिंडीचे जेवढे काही घोडे किंवा ट्रक असायचे तेवढेच असायचे. आजकाल कसं होतं, बाकीची वाहतूक पण येते आणि त्या वाहतुकीमुळं मग तो सगळा गोंधळ उडतो. खरा वारकरी हा शिस्तीमध्येच चालतो आणि शिस्त कधी मोडत नाही, कारण त्याला माहिती आहे की आपण शिस्त मोडली तर पांडुरंग आपल्याला शिक्षा देईल. म्हणजे हे ज्याला आपण म्हणतो ना अघोषित दंड जो आहे तो त्यांच्या मनामध्ये असतो. त्याच्यामुळं खरा वारकरी हा कधी असं करत नाही. आणि आता ठीक आहे निघाले, आता तुम्ही एक लक्षात घ्या, आपल्या घरात जर 5 माणसं असतील, जर आणखीन 5 माणसं आपल्याकडे पाहुणे आले तर बाकीची सगळी जी शिस्त असते त्या शिस्तीचा बोजवारा उडतोच. त्याप्रमाणे एखाद्या गावाची जर कॅपॅसिटी 1000 माणसाची असेल, तिथे जर समजा 1 लाख लोक उतरली तर तो बाकीचा सगळा व्यवस्थेवर ताण येणार. आणि त्याच्यात सुद्धा आता सरकारने सोय केलेली आहे की तिथं त्यांनी मोबाईल टॉयलेट्स आणलेले आहे. म्हणजे पुढच्या मुक्कामाच्या आधी मागच्या मुक्कामाची सगळी साफसफाई केली जाते. तर हा सगळा भाग आहेच ना. म्हणजे स्वच्छतेचा, ज्या आत्ता स्वच्छता दिंडी निघते, आरोग्य दिंडी निघते, हा पण भाग आहे. आणि पूर्वीच्या काळात बाबा महाराज सातारकर वगैरे जे होते, हे बाबा महाराज सातारकर जेव्हा जिवंत होते तेव्हा ते तळावर रात्रीच्या मुक्कामात कीर्तन असायचं आणि कीर्तन असताना ते स्वतः वारकऱ्यांना स्वच्छतेचे धडे द्यायचे, स्वच्छतेचं शिक्षण द्यायचं की इकडे तिकडे थुंकू नका, इकडे तिकडे जाऊ नका. म्हणजे हे त्यांचं जे प्रबोधनाचं कार्य आहे, हे प्रबोधनाचं कार्य सुद्धा ते करायचे. डॉक्टर रामचंद्र देखणे करायचे भारुडांच्या मधून. तर अशा पद्धतीने वारकऱ्यांचं प्रबोधन करण्याचं काम ही सगळी मंडळी करतच असतात. आता दुसरं असं की मी म्हणालो तसं की प्रत्येक समूह म्हटला की त्याच्या काही कमी जास्त गोष्टी ह्या असणारच.
आता हे वारीचं आकर्षण जसं तरुणांना आहे तसं ते साहित्यिकांना पण पडणं हे अतिशय स्वाभाविक आहे. आता जर समजा आपण सुरुवातीला असं करूयात की जे आस्तिक या सदरात मोडणारे नाही त्यांच्याकडे येऊया. म्हणजे आता उदाहरणार्थ इरावती कर्वे ह्या मानववंशशास्त्राच्या अभ्यासक होत्या. म्हणजे त्या रूढार्थानं काही भाविक म्हणा किंवा उपासक अशा काही नव्हत्या, परंतु त्यांनी एक खूप छान व्याख्या केलेली आहे. ज्या राष्ट्रातली लोक पंढरीची वारी करतात ते महाराष्ट्र. आणि मग त्यांनी त्याच्यात लिहिलेली की हे काय चुंबकत्व आहे. आषाढ महिना लागला की हे काय चुंबकत्व आहे. त्या काळामध्ये बघा, त्या काळात फोनची सोय नव्हती, पत्राची सोय, पत्र सुद्धा नंतर आली, पत्राची सोय नसती. असं असताना सुद्धा ही सगळी मंडळी आषाढाची म्हणजे वटपौर्णिमा झाली की सगळ्या पालख्या ज्या आहेत त्या सगळ्या पालख्या निघतात. सर्वात आधी पालखी निघते ती मुक्ताबाईची निघते, कारण त्याचा लांबचा प्रवास आहे. त्याच्यानंतर एकनाथांची, त्याच्यानंतर निवृत्तीनाथांची, आणि मग वटपौर्णिमेच्या पासूनच ही सगळी सुरुवात होती. आणि मग सप्तमीला आणि अष्टमीला तुकाराम आणि ज्ञानदेव यांच्या पालख्या निघतात. तर हे असे काय चुंबकत्व आहे की जे माणसाला सगळं खेचून आणतं आणि आकर्षून आणतं. त्याच्यामागे एक गोष्ट आहे की हे सगळे संत आहेत आणि त्याच्यामागे ही विठ्ठलाचं जे प्रेम आहे ते प्रेम आहे. म्हणून तुकारामांचं एक गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला. इथं गात नाचत जायचे, इथं तुम्हाला कुठल्याही प्रकारचा ताण नाही. इथं तुम्ही बघितलं तर ते सगळे खेळ आहेत, फुगड्या खेळतात, झिम्मा खेळतात, सगळे खेळ खेळतात. तर हे सगळं कशासाठी की ह्याच्यामुळं तुमचा चालण्याचा जो शीण आहे तो चालण्याचा शीण कमी होतो ना. म्हणून खेळ मांडियला वाळवंटी घाई नाचती वैष्णव भाई रे, हे जेव्हा तुकाराम महाराज म्हणतात तर त्याच्या मागचं मूळ कारण हे अभंग का म्हणत जायचे तर चालण्याचा शीण होऊ नये, खेळ का खेळायचे तर चालण्याचा शीण होऊ नये. आणि अशा पद्धतीने त्याला एक सगळी शिस्त आहे. आता मी तुम्हाला सांगितलं की इरावती कर्व्यांचं उदाहरण दिलं. दुसरं असं की श्रीम माटेंनी सुद्धा ह्या सगळ्या संतांना त्यांनी एक महाराचं दुखणं ह्या नावाचा एक लेख लिहिला आहे, संत पंत आणि तंत, हे त्यांचं खूप गाजलेलं पुस्तक आहे. त्याच्यामध्ये महाराचं दुखणं, त्याच्यामध्ये संत चोखामेळा आणि त्यांच्या परिवाराविषयी लिहिलेलं आहे आणि त्याच्यासोबतच वारीविषयी लिहिलेलं आहे. दुसरं असं की दिवा मोकाशी, म्हणजे आता जे परेश मोकाशी आहेत ज्यांनी एलिझाबेथ एकादशी वगैरे काढला, त्यांच्या कुळातले जे दिवा मोकाशी आहेत त्यांनी पालखी नावाचा एक स्वतंत्र पुस्तक लिहिलेले आहे, कादंबरीच लिहिलेली आहे. आणि त्यांची आनंद ओवरी नावाचं जे संहिता आहे ती संहिता म्हणजे हे संत तुकारामांचे जे बंधू कान्होबा महाराज, त्या कान्होबा महाराजांचं जे आत्मचिंतन आहे ते म्हणजे आनंद ओवरी. आता जर समजा तुम्ही देवबावळे नावाचं नाटक बघितलं असेल तर ते प्राजक्त देशमुख यांनी लिहिलेलं आहे आणि द्विपात्रीच नाटक आहे.
हो.
त्याच्यामध्ये दोन स्त्रिया आहेत. त्या दोन स्त्रिया कोण आहेत? एक विठ्ठलाची पत्नी आहे आणि एक तुकारामाची पत्नी आहे. आणि मग त्या दोघी काय करतात की त्या दोघी आपापल्या नवऱ्याचं संसारात कसं लक्ष नाही, म्हणजे पांडुरंगाचं लक्ष सगळं भक्तामध्ये आणि तुकारामांचं लक्ष सगळं आपलं संसार सोडून देवामध्ये. असा जो त्यांच्यामधला जो संवाद आहे त्याचे जवळजवळ 500च्या वर प्रयोग झाले आणि शेवटी ते नाटक बंद करावं लागलं. भद्रकाली प्रोडक्शनचे जे मच्छिंद्र कांबळेंचे जे चिरंजीव आहेत प्रसाद कांबळे, त्यांनी ते रंगमंचस्थ केलं आणि तो खूप गाजलेला प्रयोग आहे.
सर, आपण वारीबद्दल खूप छान माहिती सांगितलीत. वारीचं वाढतं व्यापक स्वरूप, त्यामुळे शहरात होणारी थोडी गैरसोय, यामुळे वारीमागचा खरा हेतू, शिस्त सगळं दुर्लक्षित होत चाललं आहे. इरावती कर्वेंनी म्हटलं आहे की ज्या देशात लोक पंढरपूरला जातात तो महाराष्ट्र. अशा या महाराष्ट्राच्या महाउपासनेला सलाम. धन्यवाद.